जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु <clears throat> Sudhakar बाबा महाराज की जय. देवा माझे मन लागो तुझे चरणी. देवा माझे मन लागो तुझे चरणी. संसार व्यसनी पडोनेदी. नामस्मरण घडो संत समागम. वाउगाची भ्रम नको देवा. वाउगाची भ्रम नको देवा. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम. हाची माझा नेम सिद्धी नेई. हाची माझा नेम सिद्धी नेई. नामस्मरण घडो संत समागम. वाउगाची भ्रम नको देवा. वाउगाची भ्रम नको देवा. आणिक मागणे नाही नाही देवा. आणिक मागणे नाही नाही देवा. एका जनार्दनी सेवा दृढ देई. एका जनार्दनी सेवा दृढ देई. नामस्मरण घडो संत समागम.
वाउगाची भ्रम नको देवा, वाउगाची भ्रम नको देवा. प्रस्तुत अभंग श्रीमंत श्री शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा 4 चरणाचा मागणीपर अभंग. या अभंगामध्ये एकनाथ महाराज पंचसूत्री मागणी भगवंताकडे मागतायत. आता इथे असा विचार येतो की जी मागणी नाथ महाराज करतायत, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो नेदी. पहिली मागणी की देवा माझे मन जे आहे ते तुझ्या चरणाकडे स्थित राहू दे. दुसरी मागणी, नामस्मरण घडो संत समागम. संत समागम ही तिसरी आणि नामस्मरण घडो दुसरी. वाऊगाची भ्रम नको देवा. चौथी मागणी जी आहे पायी तीर्थयात्रा. आणि पाचवी मुखी रामनाम, हाची माझा नेम सिद्धीने. अशा ह्या 5 मागण्या शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवंताकडे करतायत. पण मुळात विचार असा आहे की शांतिब्रह्म एकनाथ महाराज हे या मागण्या करतात का, कोणासाठी? कारण की ते स्वतः त्यांचं मन जे आहे ते भगवंताकडे एक स्थित आहे. नाथ महाराज त्यांचं जे मन आहे ते स्थित आहे, मग ते परत देवाकडे मागणी का करतात? कारण संत कधीही स्वतःसाठी कोणतीही मागणी करत नाही, जगाच्या उद्धारासाठी करतात, की सर्वांचा उद्धार व्हावा म्हणून ते मागणी करतात. आणि म्हणून नाथ महाराज देखील ह्या जे पंचसूत्री मागण्या आहेत ह्या स्वतःसाठी न करता इतर साधकांसाठी ते मागतायत. कारण की भगवंताकडे काय मागावं आणि काय नाही मागावं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे, की काय मागितलं पाहिजे आणि काय नाही मागितलं पाहिजे.
म्हणून नाथ महाराज काय म्हणतात की देवा माझे मन लागो तुझ्या चरणी, की मन जे आहे ते तुझ्या चरणाकडे लागलं पाहिजे. आणि ही सर्वात पहिली आणि प्रमुख मागणी आहे, कारण जर मन हे भगवंताच्या चरणी स्थित झालं नाही तर पुढचे ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण होतीलच असं नाही. पण जर मन स्थिरावलं तर नामस्मरण घडेल, तर संत समागम होईल, तर पायी तीर्थयात्रा होईल. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात की देवा माझे मन लागो तुझे चरणी, की माझं मन तुझ्या चरणाकडे लागू दे. संसार व्यसनी पडो नेदी, की मन ह्या संसाराच्या व्यसनाधीन होऊ नये, होऊ देऊ नकोस, तुझ्या चरणाकडे लीन होऊ दे. तुकोबाराय काय एका अभंगात असं म्हणतात की मन हे तुळशी अर्पुणी ऋषिकेशी पुनरपी जन्मासी येणे नाही. त्या तुळशीप्रमाणे मन अर्पण केलं पाहिजे भगवंताकडे, असं केलं पाहिजे की परत जन्म आला नाही पाहिजे. माऊली असं म्हणतात की ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हणतात की तू मन हे मिची करी माझी भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मी एकाते. आणि म्हणून मन प्रत्येक संतांनी ह्या मनाला स्थिर करण्याचं वेगवेगळी साधनं सांगितलेली आहेत. आणि त्या साधनाद्वारे जर आपण मनाला स्थिर केलं तर त्या भगवंताची प्राप्ती होऊ शकते. माऊली त्यांच्या एका अभंगात असं म्हणतात की मनाची ये गुंती गुंफी येला शेला बाप रखमादेवीवरू विठ्ठलू अर्पियेला. मन गुंततं, कुठे नाही कुठेतरी गुंततं, ते चंचल आहे, ते स्थिर नाही, अस्थिर आहे. पण जिथे जिथे ते गुंतळेल तिथे तिथे काय करायचंय, मनाची ये गुंती गुंफी येला शेला, त्याचा शेला विणायचा आणि तो तिथलेच त्या भगवंताला अर्पण करायचा आहे. बाप रखमादेवीवरू विठ्ठलू अर्पियला. आणि म्हणून नाथ महाराज पहिली मागणी तेच करतायत की देवा माझे जे मन आहे ते तुझ्या चरणी दृढ राहू दे.
दुसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात की नामस्मरण घडो संत समागम. मुखाने भगवंताचं नामस्मरण घडणं गरजेचं आहे. फक्त नामस्मरणच झालं तर भगवंत प्राप्त होईल असं नाही, पण नामस्मरणाच्या नंतर जर आपल्याला भगवंताची प्राप्ती हवी असेल तर संत समागम तेवढाच महत्त्वाचा आहे. संत समागम का? संत समागम कारण वाऊगाची भ्रम नको देवा. आपल्याला संसारामध्ये असं भ्रम असतो की मी आहे म्हणून माझा प्रपंच चालतो, आणि ह्या भ्रमातून आपल्याला बाहेर जर कोण काढणार असतील तर ते आहेत संत. म्हणून संत समागम. तिसरं चरण नाथ महाराज असं म्हणतात की पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धीने, की माझ्या पायानं त्या भगवंताची वारी झाली पाहिजे, आषाढी कार्तिकी ही वारी झाली पाहिजे आणि मुखातून ती वारी करत असताना मुखातून त्या भगवंताचं नामचिंतन झालं पाहिजे. हाच माझा जो नेम आहे तो सिद्धीच ने असं त्या भगवंताकडे प्रार्थना करतायत तिथे. आणि चौथ्या चरणामध्ये ते म्हणतायत की आणिक मागणे नाही नाही देवा, दुसरं आता मला माझ्याकडे काही मागणं नाही आहे माझं. हे पाच जे पंचसूत्री मागणी आहे ह्या जगाच्या कल्याणासाठी तीच फक्त मला दे. आणि पुढे म्हणतात की एका जनार्दनी सेवा दृढ देई, की भगवंता तुझी सेवा करण्याची दृढ भावना माझ्या मनामध्ये जागृत कर आणि ती सदैव तशीच ठेव. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.